नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. संक्रांत आता जवळच आलेली आहे, तर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा भोगी हा दिवस कसा साजरा करण्यात येतो, या दिवसाचे काय महत्त्व आहे, याची आपण माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. भोगीच्या दिवसात गुलाबी थंडी सुरू झालेली असते. अशा वातावरणात गरम गोष्टी, भाज्या खाणं शरीरास फायदेशीर असते. म्हणून थंडी आणि भोगी या सणाचे औचित्य साधून भोगी सणाला खास भोगीची भाजी बनवली जाते. भोगी हा सण तितकाच खास असल्यामुळे त्याचे महत्त्वही तितकेच खास आहे. भोगी शब्द म्हणजे भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. वर्षानुवर्षे बळीराजा आपल्या शेतातून अशीच पीक काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या माणसांची किंवा प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. वाटाण्याच्या शेंगा, मटार, गाजर, वांगी, घेवडा, वालाच्या शेंगा, हरभरा, तीळ आदी या सर्व भाज्या एकत्र करून त्यात तिळाचे कूट घालून भोगीची भाजी तयार करतात. तीळ लावून बाजरीची भाकरी तयार करतात. भाकरीसोबत खायला वांग्याचे भरीत केले जाते, तर काही भागात भाकरी लोण्यासहही खातात. विशेषत्वाने मुगाच्या डाळीची खमंग खिचडी भोगीच्या दिवशी या विशिष्ट प्रकारच्या भाज्या तयार करण्यात येतात. भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते. हरभरा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणे, वाटाणा, फ्लावर आदी भाज्या वापरल्या जातात. या सर्वांची मिळून केलेली लेकरवाळी भाजी असेही म्हणतात. थंडीतील विशेषतः नववर्षातील हा पहिला सण असल्यामुळे भोगीची भाजी शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरते. डाळ आणि तांदूळ घालून केलेली खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ घालून केलेली भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी या भाजीसोबत खाल्ली जाते. या भाजीच्या फोडणीसाठी तीळ असतात. भोगीलाही सर्व भाजी सर्वत्र केली जाते, फक्त करण्याच्या पद्धती थोड्या वेगवेगळ्या असतात. बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्याने या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकर आणि भोगीची भाजी खाण्याची पद्धत आहे. तसेच भोगीची भाजी ही तिळाचा कूट घालून केली जाते. भोगीच्या दिवशी देवाची आणि सूर्याची पूजा करून भोगीची भाजी, भाकरी आणि मुगाच्या डाळीची खिचडी याचा नैवेद्य दाखवून सवाष्णीसह सर्वजण एकत्र जेवायला बसतात. जेवणानंतर सवाष्णींना दान दक्षिणा देण्यात येते. भोगी संदर्भात तुम्ही असे ऐकलेच असेल, न खाई भोगी तो सदा राहतो रोगी. म्हणून भोगी शब्दाचा हा अर्थ आनंद घेणारा वा उपभोगणारा आहे असे म्हणतात.
अशा प्रकारे होती भोगी सणानिमित्त माहिती. ही माहिती जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.